घेऊ का? इलेक्ट्रिक शॉपमध्ये मी माझे गमावले दोन्ही हात. वाईट वेळ पाहून तिने कधीच नाही सोडली साथ. सात वर्षांचं प्रेम आमचं, त्यात अनेक संकट आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर मात केली. अपंगत्व पाहून माझ्या घरच्यांनी नाकारलं, सर्वांच्या विरोधात जाऊन तिने प्रेम माझं स्वीकारलं. आजच्या या कुली कलियुगात मी खरंच नशिबान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्या मुलींसाठी सेजल एक उदाहरण आहे.
सध्या सोशल मीडियावर विजेच्या झटक्याने हात गेलेल्या तरुणाच्या उखाण्याचा एक व्हिडिओ प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. या तरुणाचे नाव रोहन मांजरे आहे. त्याने सेजल मांडलेकर नावाच्या तरुणीशी लग्न केले. सेजलने रोहनची कठीण काळातही साथ सोडली नाही. त्याच्यासोबत खंबीरपणे उभी राहिली आणि सप्तपदीची वचने घेतली. रोहनने आपले हात गमावल्यानंतर त्याचे संपूर्ण आयुष्य बदलून गेले. घरच्यांनी, मित्रांनी त्याच्या कठीण काळात साथ दिली. तसेच सेजलने देखील त्याची साथ सोडली नाहीये. घरच्यांनी विरोध करूनही ती रोहनसोबत उभी राहिली. दरम्यान याची गोष्ट रोहनने उखाण्यातून सांगितली. रोहनने म्हटले की, इलेक्ट्रिक शॉकमध्ये गमावले दोन्ही हात. वाईट काळ पाहून तिने कधीच सोडली नाही साथ. सात वर्षाचं प्रेम आमचं, अनेक संकटे आली. विठ्ठलाच्या कृपेने आम्ही सर्व संकटांवर एकत्र मात केली. अपंगत्व पाहून तिच्या घरच्यांनी नाकारलं, पण तिने सर्वांच्या विरोधात जाऊन माझं प्रेम स्वीकारलं. आजच्या या कलियुगात मी खरंच नशीबवान आहे. घरचे ऐकत नाही म्हणणाऱ्यांना माझी सेजल एक उदाहरण आहे. हा उखाणा ऐकताना तिथे उपस्थित अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. सध्या याची चर्चा सोशल मीडियावर होत आहे.